फोंडशिरस या ग्रामीण भागातील हे आरोग्य केंद्र असून या ठिकाणी स्टाफची वानवा आहे. या ठिकाणी बराच स्टाफ उपलब्ध नाही, पद रिक्त आहेत. सातत्यानं मागणी करून सुद्धा या ठिकाणी स्टाफ दिला जात नाही, त्यामुळे जनतेच्या अनेक अडचणी वाढत आहेत. या ठिकाणी कनिष्ठ सहाय्यक लिपिक हे हजर नसतात. सातत्याने त्यांना हजर राहण्यासंदर्भात कळवले असताना सुद्धा ते या ठिकाणी हजर राहत नाहीत. त्यामुळे त्यांना लवकरच पदमुक्त करावं अशी मागणी या ठिकाणी गावातून होत आहे. तसंच आम्ही सुद्धा Wedh Maharastracha टीमकडून त्यांना लवकरच पदमुक्त करावं अशी मागणी जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे करीत आहोत. या संदर्भात तालुका आरोग्य अधिकारी यांना बोललो असता यापूर्वीच एक तक्रार त्यांची डी एच ओ साहेबांकडे असल्याचे समजते. अशा कामाची गरज नसलेल्या व्यक्तींना, निष्क्रिय पद्धतीच्या कर्मचाऱ्यांना, कामचुकार कर्मचाऱ्यांना कशासाठी तक्रार असताना सुद्धा या ठिकाणी पदमुक्त केलं जात नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी या संदर्भात गांभीर्यपूर्वक भूमिका घेऊन लवकरच त्यांना पदमुक्त करावं, अन्यथा या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राला टाळे ठोकणार असल्याचे काही लोकांनी या ठिकाणी बोलताना सांगितलेलं आहे.